साईराम भक्तांनो, ओळखला का? ज्या शिर्डीच्या वाटेवरून तुम्ही स्वर्गसुखाचा प्रवास करताना, होय मी शिर्डीचा रस्ता बोलतोय. 2 वर्षापासून तुटलेली आपली नाळ पुन्हा एकदा जुळणार. 2 वर्ष फक्त ऊन, वारा, पाऊस, काळा धूर आणि गाड्यांचा आवाज. वास यायचा तो फक्त मातीचा आणि धुराचा, पण आता पुन्हा दरवळणार सुगंध तो चंदनाचा, गुलाब पाण्याचा आणि सुगंधित अगरबत्ती धुपाचा आणि फक्त आणि फक्त साईमय भक्तीचा. अरे त्या पावसाच्या थेंबापेक्षा साईनाथांना खांद्यावरून पालखीतून नेताना भक्तांचा तो घामाचा थेंब पडतो तो मला खूप प्रिय आहे. वर्षभर माझं आणि त्या रबरी टायरचं एक अतूट नातं आहे, परंतु एका गावी राहणाऱ्या म्हाताऱ्या आजीला मुलं नातवंड गावी गेल्यावर जेवढा आनंद होतो त्याहून खूप पटीने जास्त आनंद वाटतो तो तुम्ही जेव्हा माझ्यावरून भक्तिभावाने हसत बागडत साईनामाचा जप करत चालत जाताना. कान शिनले रे 2 वर्ष भक्तांनो हे कर्कश हॉर्न ऐकून. आता मीही तुमच्यासोबत भक्तिगीतांमध्ये आणि साई भजनांमध्ये आणि साईराम माऊली यात दंग होऊन जाण्यास उत्सुक आहे. या भक्तांनो लवकर, 2 वर्षापासून मी पण साईनाथांसारखी तुमची वाट पाहतोय. वर्षभर मी गाड्यांचं वजन घेऊन थकून जातो, आता या भक्तीच्या सागराच्या वजनाने मलाही तृप्त करा. आपला साईबाबा उभा राहून थाटात वाट पाहतोय भक्तांची त्या कसारा आणि सिन्नरच्या घाटात.
तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन, तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन.